नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचंच खूप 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 मनापासून स्वागत करते. मी आज बनवतेय एकदम छान अशी युनिक भाजीची रेसिपी, ती म्हणजे उडदाच्या पापडांची भाजी. कारण उन्हाळ्यामध्ये बऱ्याचदा भाजीला काहीही शिल्लक नसतं, भाजीपाला देखील महाग झालेला असतो. या अगोदरच आपण उडदाचे पापड कसे बनवायचे अगदी अचूक प्रमाणासह आणि टिप्ससह रेसिपी बघितलेली होती. हेच पापड वापरून मी आजची ही भाजी बनवत आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
झटपट आणि कमी साहित्यात तयार होणारी पापडांची भाजी बनवण्याकरिता मी या ठिकाणी सहा मध्यम आकाराचे उडदाचे पापड घेतलेले आहेत. आता हे पापड आपण अजिबात तेलाचा वापर न करता छान असे खमंग भाजून घेणार आहोत. याकरिता मी तवा अगदी छान असा कडकडीत गरम करून घेतलाय. गॅसची फ्लेम मध्यम ते फुल करते आणि रुमालाच्या मदतीने थोडं थोडंसं प्रेस करून गोल गोल फिरवत हे पापड छान असे खमंग भाजून घेते. हे पापड तुम्ही गॅसच्या आचेवर देखील डायरेक्ट भाजू शकता, पण असे भाजले की काही वेळेला पापड हा जळू शकतो. यावेळेला भाजीची टेस्ट आणि रंगही बदलू शकतो, त्यामुळे मी हे अशाच पद्धतीने भाजून घेते. हवं असल्यास तुम्ही हे मायक्रोवेव्हमध्ये चाळीस ते पन्नास सेकंदाकरिता देखील भाजून घेऊ शकता. सेम पद्धतीने उरलेले ही पापड भाजून घेऊयात. तर बघा, आपले पापड या ठिकाणी छान असे खमंग भाजून झालेले आहेत. आता हे आपण छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेऊयात. तर हातानेच तोडायचे आणि जास्तही छोटे तुकडे करायचे नाही, एवढी एक टिप्स मात्र लक्षात ठेवा. हा भाजीचा प्रकार राजस्थानमध्ये फेमस आहे. खूपच चविष्ट ही भाजी तयार होते. तुम्ही देखील एकदा तरी नक्की ही भाजी ट्राय करून बघा. तुम्ही जर अजून उडदाचे पापड बनवलेले नसेल तर याचीही रेसिपी आपण चॅनलवर अगोदरच शेअर केली आहे, ती देखील नक्की बघा. आता आपण भाजीच्या ग्रेव्हीची तयारी करूयात. त्याकरिता मी या ठिकाणी एक वाटी फ्रेश अजिबात आंबट नसलेलं दही घेतलंय आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे हे रूम टेम्परेचरवरच आहे. आता यामध्ये टाकूयात पाव चमचा हळद, एक चमचा किंवा गरजेनुसार तिखटच्या प्रमाणानुसार लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला, जर गरम मसाला वापरत असाल तर कमी वापरा, आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट. आवडीनुसार इतरही मसाले तुम्ही वापरू शकता. सोबतच वापरूयात दीड चमचा धना पावडर. आता गरम मसाला तुम्हाला कमी वापरायला सांगितला याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगते. सोबतच चवीनुसार मीठही टाकलंय. आता संपूर्ण साहित्य छान असं फेटून घेऊयात. ही भाजी बनवताना तुम्हाला एक महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे दही फ्रेश आणि अजिबात आंबट नसावं आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे ते रूम टेम्परेचरवरच असावं. थंड दही अजिबात वापरू नका, नाहीतर मग भाजी व्यवस्थित बनणार नाही आणि दही फाटण्याचेही चान्सेस जास्त असतात. संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालंय.
छान असं दही फेटून घेतलं, यामध्ये अजिबात गाठी शिल्लक नाहीये. आता भाजीच्या फोडणीकडे वळूयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली आहे, त्यामध्ये टाकूयात दोन चमचे तेल. तेल हे कमीच वापरा. आता तेल मध्यम गरम झालं की यामध्ये टाकूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान अशी तडतडली जायला हवी, मगच टाकूयात अर्धा चमचा जिरे. जिरे देखील आपल्याला छान असे फुलू द्यायचे आहेत. सोबतच दोन लाल सुक्या मिरच्या, दोन तमालपत्र, अर्धा चमचा कच्चे धने जे हातांवर मी अशा पद्धतीने थोडेसे क्रश करून घालतीये, ओबडधोबड ठेचून घेतले तरी देखील चालणार आहे. अर्धा चमचा बडीशोपही टाकूयात, यामुळे भाजीला टेस्ट आणखी जास्त छान येते. सोबतच चिमूटभर हिंग, हिंग थोडासा कमीच वापरा किंवा नाही वापरला तरीही चालेल. आणि आता एक वाटी एकदम बारीक चिरलेला कांदा. संपूर्ण साहित्य आपण छान असं कांदा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घेऊयात. सध्या कडाक्याचा उन्हाळा आहे, त्यामुळे भाजीमध्ये मी धणे आणि बडीशोप आवर्जून वापरली आहे, यामुळे शरीराला ही भाजी नक्कीच थंडावा देखील देईल. तर बघा, कांदा परतवताना आपल्याला गॅसची फ्लेम कमी ते मध्यम ठेवायची आहे, त्यामुळे कांदा पटकन सॉफ्ट होतो. अशा पद्धतीने बघा, अगदी छान असा हलकासा गुलाबी रंग आलेला आहे. कांदा थोडासा सॉफ्ट झाल्यासारखा किंवा ट्रान्सपरंट झाल्यासारखा दिसतोय. आता यामध्ये आपण मगाशी जी पेस्ट तयार करून घेतलेली होती ती टाकूयात. लक्षात ठेवा, यावेळेला गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम फुल असेल किंवा दही देखील थंड असेल तर आपलं दही या कढाईमध्ये टाकल्यानंतर लगेचच फाटायला सुरुवात होते. तर आपल्याला त्यामुळे आवर्जून या दोन गोष्टींची प्रामुख्याने काळजी घ्यायची आहे, म्हणजे आपली ही भाजी अगदी छान अशी चविष्ट तयार होईल. ज्या बाउलमध्ये मी दही फेटून घेतलं होतं त्याला थोडेसे मसाले चिकटलेले होते, त्यामुळे मी अगदी थोडंसं दोन ते तीन चमचे पाणी टाकून छान असा बाउल धुवून ते पाणी या मिश्रणामध्ये टाकलंय आणि आता याला छान असं तेल सुटेपर्यंत आपण हे सतत हलवत आणि एकदम कमी गॅसवर शिजवून घेऊयात. तुम्हाला अगोदरच सांगितल्याप्रमाणे या भाजीमध्ये आपल्याला तेलाचा वापर कमी करायचा आहे, कारण यामध्ये आपण दही वापरतोय. दही जसजसं शिजत जातं ना तसतसं त्याला देखील तेल सुटायला लागतं. बघा या पद्धतीने, त्यामुळे आपल्या भाजीला खूप छान अशी तर्री देखील येते. अगदी मस्त असं आपल्या या मिश्रणाला तेल सुटलेलं आहे, आपले मसाले छान असे शिजले गेलेले आहेत. आता यामध्ये टाकूयात एक चमचा कसुरी मेथी जी हातांवर मी क्रश करून घेतली आहे. सोबतच टाकूयात गरजेनुसार पाणी. तर तुम्हाला भाजीचा रस्सा कितपत ठेवायचा आहे, कितका सैलसर किंवा घट्टसर ठेवायचा आहे यानुसार तुम्ही या भाजीमध्ये पाण्याचा वापर करा. पाणी थोडंसं एक्स्ट्राच टाका, कारण पापड भिजतात त्यावेळेला या भाजीतील पाणी अपसातच सोक करून घेतात आणि त्यामुळे भाजीची ग्रेव्ही थोडीशी कमीच होते. संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. मीठ तर आपण अगोदरच घातलेलं होतं. आता याला एक छान मी उकळी काढून घेतली आहे. बघा, भाजीला उकळी आल्यानंतरच आता यामध्ये आपण तुकडे करून घेतलेले संपूर्ण पापड टाकूयात. लक्षात घ्या, पापड आपल्याला सर्वात शेवटी टाकायचे आहेत आणि जर तुम्हाला जेवायला वेळ असेल, लगेचच ही भाजी सर्व करायची नसेल तर तुम्ही फक्त ग्रेव्ही बनवून ठेवू शकता आणि ज्या वेळेला जेवायला घ्यायचं आहे त्याच्या अगोदर फक्त पाच ते दहा मिनिटांकरिता हे पापड त्या रश्श्यामध्ये टाकू शकता. पुन्हा एकदा फक्त पाच मिनिटांकरिता हे पापड शिजवून घ्यायचे आहेत. यामुळे भाजी जास्त घट्टसर होणार नाही. तर बघा, पापड टाकल्यानंतर फक्त पाच मिनिटांकरिता हे पापड मी सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेतलेले आहेत. आता लगेचच यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि तुम्ही बघत असाल पापड टाकल्यानंतर याची ग्रेव्ही बऱ्यापैकी कमी झालेली आहे, कारण आपल्या पापडांनी थोडासा रस्सा सोक करून घेतलाय आणि पापड देखील छान असे सॉफ्ट झालेले आहेत. लगेचच गॅस बंद करूयात आणि गरमागरम भाजी सर्व करूयात. तयार झालेली भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत कशासोबतही सर्व करू शकता. अगदी जबरदस्त लागते, कारण मुळातच पापडाला एक विशिष्ट अशी चव असते आणि त्यातल्या त्यात आपण यामध्ये दह्याचा वापर केलेला असल्यामुळे याची टेस्ट आणखी जास्त छान येते. त्यामुळे तुम्ही आजची ही रेसिपी एकदा तरी घरी नक्की ट्राय करून बघा.
आपली झटपट घरगुती साहित्यांमध्ये पापड भाजी तर तयार झाली आहे. रंग तर जबरदस्त दिसतोय, सुवासही मस्त येतोय. टेस्ट करून सांगते. खूप छान अप्रतिम चवीची ही भाजी तयार झाली आहे. पहिल्याच घासामध्ये मस्त असा फ्लेवर लागतोय. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. ही भाजी कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तुमच्याच आवडते एखाद्या छानशा नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.